नमस्कार, मी निकेत इंगळे, प्रवक्ता, मीरा भाईंदर शहर जिल्हा शिवसेना. आज संपूर्ण मीरा भाईंदरकरांचाही आनंदाचा दिवस आहे, खास करून वारकरी संप्रदायासाठी, कारण की आज मीरा भाईंदर शहरामध्ये वारकरी संप्रदायाचं वास्तूचं लोकार्पण झालं. या लोकार्पणासाठी आपल्या सर्वांचे लाडके आमदार आणि मंत्री प्रताप सरनाईकजी आणि सर्वांचे लाडके कीर्तनकार इंदुरीकर महाराज आलेले होते. वारकरी भवन माझ्या मागे पाहताय, खूप सुंदर प्रकारे बनवलंय. या वारकरी भवनाचा बनवण्यामागचं उद्देश जो आहे तो खरंच चांगला आहे. वारकऱ्यांचं खास खऱ्या अर्थाने अभिनंदन करण्यासारखा आज सोनियाचा दिवस आहे. मात्र सर्वानुमते आणि सर्वांच्या अनुषंगाने आजचा दिवस महत्त्वाचा जितका आहे तितका त्याचं भविष्यकाळ सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. खास करून मीरा भाईंदरकरांसाठी सांगतो, या वारकरी भवनामध्ये यानंतरचे जे कार्यक्रम होतील, यानंतरचे उपक्रम होतील, यानंतरच्या ज्या काही गोष्टी होतील त्याही त्याच्यावरती आपलं लक्ष असावं अशी माझी कुठेतरी इच्छा आहे. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून मला एवढंच सांगावं असं वाटतं की वारकरी भवन झालं ही जरी चांगली गोष्ट झाली तरी मात्र या वारकरी भवनाची जी देखभाल असेल, या वारकरी भवनाचा जो सगळा कारभार असेल तो कारभार सुद्धा वारकऱ्यांच्याच आणि वारकरी संस्थांच्याच हाती असावा ही आमच्यातर्फे मागणी आहे. कारण की बऱ्याचदा असं होतं की आपण समाज बांधवांसाठी किंवा समाज भवन, एखादं भवन बांधतो, मात्र ते भवन बांधल्यानंतर त्या समाजाची लोकं किंवा त्या पंथाची लोकं त्यामध्ये खूप कमी प्रमाणात दिसतात. त्यामुळे या वारकरी भवनामध्ये सुद्धा आमची अशी अपेक्षा आहे, आमची अशी मागणी आहे की संपूर्ण कार्यक्रमांमध्ये, संपूर्ण गोष्टींमध्ये, संपूर्ण नियोजनांमध्ये वारकरी मंडळींचा जास्तीत जास्त समावेश असावा एवढीच अपेक्षा करणार आहोत. मात्र या सगळ्या गोष्टींवरती आमच्या पक्षातर्फे आम्ही लक्ष ठेवणार आहोत आणि जर असा कुठलाही प्रकार आम्हाला जाणवला किंवा असाही कुठलाही विरोधाभास जाणवला तर मात्र याला आम्ही विरोध नक्की करू, कारण की वारकऱ्यांसाठी बांधलेलं भवन हे वारकऱ्यांसाठीच असलं पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे. पुन्हा एकदा सर्व वारकऱ्यांचं अभिनंदन करतो. जय महाराष्ट्र.